सावली महत्वाची आहे, त्याच्या मोरचं आई बोलन.
<laughs> दोन शब्द, दोन शब्द.
बापरे. तर गाईज आता आम्ही आलोय गुड लक कॅफे पुण्यामध्ये आणि हे बघा इथला फेमस चहा आणि मस्का पाव आहे ना.
थर्ड टाइम आहे, थर्ड टाइम.
तिसऱ्यांदा आलो आपण. 2 रुपये. सो गाईज आम्ही चाललोय आता शनिवार वाडा फिरायला, कारण की अन्नू मावशी वगैरे आलेत, काका वगैरे. सो आहे की नाही? हा, कोण आले?
मावशी, काका आणि त्यांची मुलं.
आले, त्यामुळे आम्ही सगळेजणच चाललोय. आज एकच दिवस आहे, उद्याचा दिवस तर नाही आहेच. मग नंतर डायरेक्ट ट्रेन असणार आहे आपली. सो त्यामुळे फिरून घ्या म्हटलं. थोडं काम पण होतं, मोबाईलचं कवर वगैरे आणायचं होता, त्यासाठी पण जायचं आहे.
स्क्रीन पण हे झालं.
हां, स्क्रीन पण तुटल्या, मोबाईलची स्क्रीन पण दोनदा माझ्या हातातनं पडून जरा क्रॅक झाल्या. आणि मोबाईलचा कवर आम्ही घेतलं होतं पंजाबमधनं, पंजाब कोण दिल्लीतनं, हां दिल्लीतनं घेतलं.
दिल्ली.
पण दिल्लीतनं घेतल्यानंतर दिल्ली स्टेशन सोडलं की ती कवर खराब झाली. म्हणजे कवर चांगले होते पण ते मोबाईल घसरत होते हातातनं, मोबाईल घसरत होते हातातनं. त्यामुळं मग आम्ही काय केलं, आता म्हटलं जातोय तर आता तिथं बघायचं, जर सापडली 15 Pro Maxसाठी सो घेऊन येणार. सो दोन घेणार आहेत, नाहीतर एक घेणार, बघूया. चला गाईज आता ऑटोमध्ये बसलोय आम्ही. गाईज आता आम्ही आलोय शनिवार वाडा. आम्ही लास्ट टाइमला येऊन बघून गेलो होतो, मस्त वाटलं. सो परत एकदा आलोय आता. बघा सगळेजणच आहे, मावशी काका वगैरे. आणि इकडे यांचे बघा फोटोशूट सुरू आहे. बापरे, दोघांचे फोटोशूट. हा ना, आता बघतो कुठं. हा तिथून वर जायचं काय,
तिथनं जायचं आहे ना वर. आता तुला अशा पायऱ्यावरून नेईन मी.
एकदम बारकी पायरी आहे. आता वरून असं जाऊन आलो आणि आता इथला फिरून झालंय. आता आम्ही जाणार आहे लाल महल. सगळेजण मस्त पहिला म्हणलं जरा झाडाखाली बसूया, सावलीत थोडा उशीर आहे ना, बरं आहे की नाही काका?
बरोबर आहे, बरोबर.
सावली ही महत्वाची आहे ना उन्हाळ्यात.
सावली महत्वाची आहे, त्याच्या मोरचं आई बोलन.
<laughs> दोन शब्द, दोन शब्द.
ये भगवान क्या जुल्म है।
सो चला आता आम्ही जातो गाईस कुठं, लाल महल.
लाल महल.
आणि हा आहे अंश. अंश हा बापरे, हाईट हाय तुझी लय खतरनाक वाढली. पहिला लय म्हणजे हाईट बारके होते, हा आता लगेच एका वर्षात माझ्यावर वर गेलास.
बारका होतो. वाढली.
माझ्यापेक्षा वर आहे काय?
हा.
बाप बघ बघ आम्ही तो वर वर बघू. बाप रे बाप, 1 इंच वर झालास तर हाईट लगेच वाढल्या बघा. आहे इकडे इकडे बाहेर जाय. हा चलो. हा
राम राम भाईयो.
राम राम भैया, या फोटो घ्या. तर आता आलो गाईज आम्ही बाहेर.
चला आता आम्ही जाणार आहे बाहेर. लग्नाचं इन्व्हिटेशन दिले. होय. तर आता लाल महल मध्ये आलोय आम्ही गाईज सगळेजण. चला ऐ चलो. काय
थर्ड टाइम आहे, थर्ड टाइम.
तिसऱ्यांदा आलो आपण. तर गाईज आता आम्ही चाललोय शनिवार काय दगडूशेठ.
दगडूशेठ.
मस्त वाटतंय. तो आता आम्ही आलोय दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
तर काय इकडं अजय सर.
Thank you. बापरे. तर गाईज आता आम्ही आलोय गुडलक कॅफे पुण्यामध्ये आणि हे बघा इथला फेमस चहा आणि मस्का पाव आहे ना. कसं आहे? गरम चटका लागला. हे बघा ह्याच्यामध्ये मस्का असते, एक मस्का लावून देतात आणि चहा. आणि ह्याला मस्का लावून लावून आणला इथं चहा प्यायला. ह्याला मस्का लावून लावून इथं आणला चहा प्यायला, येतच नव्हता. मग आता इथं मस्कावाला पाव देतोय जरा. चला चहा पिया.
त्यांनाच चांगलं लागलं रे.
हे बघा कशी खायला अनन्या गाईज मस्का पाव. मस्त मस्का पाव आणि चहा प्यायला. लय दिवसाची इच्छा होती इथे येऊन एकदा प्यायची. सो कारण की व्हिडिओमध्ये बघितलं होतं, तो भारी आहे टेस्ट आहे मस्क्याचा, फिका फिका टेस्ट आहे.
आणि खूप जुना आहे, इसवी सन 1935.
1935 सालचा आहे, त्यामुळे आता पेला चहा आत्ताचाच आहे.
कॅफे जुनी.
हा, कॅफे जुनी आहे आणि खूप दिवसानंतर बन मस्का खाल्ला, छान वाटलं.
चला, सगळेजण थांबलो इथं चहा पिऊन जाय काय आता ऑटो करणार ना?
कॅब करतो ना.
विचार विचार. गाईज, बघा आता हे स्क्रीन गार्ड लावले, कवर काय भेटला नाही. 150 ऑटोमध्ये बसलोय, आता आम्ही निघतोय घरी.